नमस्कार. आज अठ्ठावीस ऑगस्ट. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. पाहूया सविस्तर हवामानाची बातमी. राज्यात मागच्या दोन दिवसांपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली असून राज्यातील सर्वच विभागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सध्या उत्तर पश्चिम बंगालच्या उपसागरात ओडिशा किनाऱ्याजवळ एक चांगले चिन्हांकित कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. हे कालच्या कमी दाबाच्या क्षेत्रातून तीव्र झाले असून पुढील चोवीस तासांत ते ओडिशा ओलांडून पश्चिम उत्तर पश्चिम दिशेने सरकण्याची शक्यता आहे. यामुळे पूर्व आणि मध्य भारतात पावसाची तीव्रता वाढली असून महाराष्ट्रावरही त्याचा परिणाम होत आहे. यासोबतच मान्सूनचा आस सध्या त्याच्या सामान्य स्थितीच्या दक्षिणेकडे सरकलेला आहे. तो गंगानगर, ग्वाल्हेर, सतना, झारसुगुडा येथून कमी दाबाच्या केंद्राकडे जात आहे. एकंदरीत हवेच्या या प्रणालीमुळे राज्यात जोरदार पावसाला पोषक वातावरणाची निर्मिती झाली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज राज्यात कोकण विभागातील मुंबई शहर, उपनगरे, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. या भागांत अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या ठिकाणी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची आणि विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जालना, परभणी आणि नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर संभाजीनगर, बीड आणि हिंगोली येथे जोरदार पाऊस अपेक्षित आहे. तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर येथे मुसळधार तर इतर जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामानात बदल होऊ शकतात, त्यामुळे हवामानाच्या ताज्या माहितीसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी.